जय शिवराय. शिवस्वराज्य यात्रेच्या चांदवडमधल्या सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष, निष्ठा, स्वाभिमान आणि लढवय्येपणा याचं मूर्तिमंत प्रतीक असलेले आपले नेते, माझे मार्गदर्शक नामदार जयंतरावजी पाटील साहेब, ज्येष्ठ नेते हेमंतजी टकले साहेब, ज्येष्ठ नेते श्रीरामजी शेटे साहेब, या विभागाचे खासदार माझे संसदेतले सहकारी आदरणीय भास्करजी भगरे सर, आमदार सुनीलजी भुसारा, महिलांच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे, कोंडाजी मामा आव्हाड, दत्तात्रयजी पाटील, गजानन नाना शेलार, तिलोत्तमाताई पाटील, डॉक्टर सयाजीराव गायकवाड, गोकुळजी पिंगळे, श्यामजी पगार, संगीताताई पाटील, साधनाताई पाटील, अमोलजी भालेराव, उपस्थित सगळे आजी माजी पदाधिकारी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्व पत्रकार बांधव आणि आपण सगळेच, सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय. खरं तर शिवस्वराज्य यात्रा जेव्हा काढली तेव्हा अनेकांनी हा प्रश्न विचारला, शिवस्वराज्य यात्राच का, शिवस्वराज्य का? कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षांपूर्वी जेव्हा स्वराज्याची निर्मिती केली, हे स्वराज्य नेमकं कशासाठी होतं? माझ्या महाराजांना सिंहासनाची हौस होती म्हणून होतं, माझ्या महाराजांना राजधानीची हौस होती म्हणून होतं, माझ्या महाराजांना महालांची हौस होती म्हणून होतं, यातलं काहीही नाही. तर साडेतीनशे वर्ष या मातीतल्या माणसाचा हक्क डावलला जात होता. त्या मातीतल्या माणसाला, इथल्या मातीतल्या शेतकऱ्याला, इथल्या मातीतल्या तरुणाला त्याचा हक्क आणि त्याचा स्वाभिमान मिळवून देण्यासाठी जे निर्माण झालं ते छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. आणि म्हणून आज पुन्हा शिवस्वराज्य यात्रा काढावी लागली. कारण महाराष्ट्रातलं राजकारण गेल्या दोन अडीच वर्षात जर आपण बघितलं असेल तर राजकारणानं अशी कूस बदलली की आधी वाटत होतं चप्पल विकत घेता येते, टोपी विकत घेता येते, अंगावरचा शर्ट विकत घेता येतो, आमदार मंत्री सुद्धा विकत घेता येतो. हे गेल्या दोन अडीच वर्षात राजे हो बघायला मिळालं. हे महाराष्ट्राचं दुर्दैव. आणि जेव्हा हे विकलं गेलं, भूमिका बदलल्या गेल्या, वर्षानुवर्ष तुम्ही चांदवड तालुक्यातले अनेक जण आहेत ज्यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब साथ दिली. आपल्या विचारात कधी बदल झाला? आपल्या विचारात बदल झाला नाही. मात्र ज्यांच्या हातात राजकारणाची सूत्र होती त्यांच्या विचारात मात्र बदल झाला. याचं कारण होतं I C, income tax, C B I, E D असं लोक म्हणतात.
याच्यामुळे बदल झाला आणि हा बदल जो झाला त्यामुळे अडचण ही झाली की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याच्या भेटीमध्ये दिल्लीपतीला डोळे दाखवण्याची हिंमत दाखवली होती, आज मात्र दिल्लीतून गुगू गुगू वाजलं का माना डोलवणाऱ्या नंदी बैलांच्या फौजा आमच्या विधान भवनात बसल्यात, आमच्या मंत्रिपदाच्या खुर्च्यांवर बसल्यात, याचं वाईट वाटतं. म्हणजे या पट्ट्यात जेव्हा आपण कांद्याचा विचार करतो, तुम्हाला सगळ्यांनी भूमिका बदलल्या तेव्हा सांगितलं की कांद्याच्या प्रश्ना म्हणजे विकासासाठी भूमिका बदलली गेली, पण जेव्हा कांद्याच्या निर्यात बंदी लादली गेली तेव्हा विकासासाठी टुनकण इकडून तिकडे उडी मारणाऱ्यांपैकी एकानही कांद्याच्या निर्यात बंदीविषयी आवाज उठवला नाही. चांदवडच्या विद्यमान आमदारांनी कधी सांगितल्याचं तुमच्या ऐकिवात आहे? भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना कधी चांदवडच्या आमदारांनी ठणकावून सांगितलं, अरे माझा इथला शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी, या कांदा उत्पादक शेतकऱ्याचा कांदा आठ आणि दहा रुपये किलोने तुम्ही घेता, लाजा वाटता का, सोडली आमदारकी, असं आमदारानं कधी म्हटल्याचं आठवलं? राजे हो, जो आपल्या सुखदुःखात नाही त्याच्या वरातीत येत्या निवडणुकीत आपण नाचायचं, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. नाहीतर कोणी येणार नाही आपल्या घरातलं सुख दुःख बघायला. पण महत्वाची गोष्ट ही आहे की कांद्याच्या बाबतीमध्ये म्हणजे आता या वर्षी बरे दिवस आले, किती भाव, किती साडेचार आहे हा आहे का नाही गंमत, आहे का नाही गॅरंटी? ना खाऊंगा ना खाने दूंगा, आले अच्छे दिन तुमचे. जेव्हा शेतकऱ्याकरता ऐंशी पंच्याऐंशी टक्के कांदा विकला गेला त्यानंतर निर्यात बंदी हटवली. आता कांदा आपल्याकडे नाही, आता कांदा असेल तर मोठ्या व्यापाऱ्यांकडे, छोट्या व्यापाऱ्यांकडे पण नाही, फक्त मोठ्या व्यापाऱ्यांकडे कांदा आहे, फेडरेशनकडे कांदा आहे. आणि आता निकम साहेब, आता गंमत अशी झाली, हे आहे दोन दिवस, नंतर नाफेडचा पाच लाख मेट्रिक टन कांदा बाजारात येणार आहे. जसा मोठ्या प्रमाणावर कांदा बाजारात आला तसा कांद्याचे भाव पडणार आहेत. आणि भारतीय जनता पक्षाचा इतिहास असा आहे, कापसाला भाव चढले यांनी ऑस्ट्रेलियातून कापूस मागवला, टोमॅटोचे भाव चढले यांनी नेपाळहून टोमॅटो आयात केला, सोयाबीनचे भाव चढले यांनी सोयाबीन आयात केली. आता पुन्हा कांद्याचे पहिल्यांदा भाव चढले, यांनी आधी चाळीस टक्के निर्यात शुल्क लादलं, त्यानंतर निर्यात बंदी केली. आता कुठं थोडे भाव चढतायत, कांदा आपल्या हातात नाही, यांनी अफगाणिस्तान मधून कांदा मागवलाय, जालंधरमध्ये अफगाणिस्तानचा कांदा येऊन पोहोचलाय.
हे सगळं तुम्हाला सांगण्याची गरज काय? तर ज्यांनी आपल्या स्वाभिमानावर या टांगण्या दिल्या, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या शेतमालाला जेव्हा वाजिब दाम मिळत होता, जेव्हा चार पैसे मिळण्याची संधी येत होती, जेव्हा ज्या भारतीय जनता पक्षाने आपल्या ताटात माती कालवण्याचं पाप केलंय त्यांना या निवडणुकीत सुट्टी देऊ नका, एवढंच तुम्हाला कळकळीचं सांगणं. जरा प्रेरणा घ्यायची असेल तर हरियाणातल्या शेतकऱ्यांकडून घ्या. आज हरियाणामध्ये विधानसभेची निवडणूक लागली. हरियाणातला शेतकरी जेव्हा दिल्लीच्या सीमांवर आंदोलन करायला चालला होता तेव्हा याच भारतीय जनता पक्षाच्या सरकारने खिळे अंतरले होते, अश्रुधुराचा मारा केला होता, लाठीचार्ज केला होता, तारेची कुंपणं घातली होती. आज विधानसभेची निवडणूक लागली, हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार तिकीट परत करायला लागले. कारण शेतकऱ्यांनी सांगितलं, ज्यांनी आमचा रस्ता अडवला त्यांचा रस्ता आम्ही सुखी होऊ देणार नाही. तसं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी सांगण्याची वेळ आलेली आहे. मग तो टोमॅटो उत्पादक शेतकरी असेल, द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल, कांदा उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, एकाही शेतकऱ्यांनी, भारतीय जनता पक्षाच्या एकाही नेत्यांनी माझ्या शेतकऱ्यांच्या नजरेला नजर भिडवावी आणि एकदा सांगावं की गेल्या दहा वर्षामध्ये तुमच्या शेतमालाला हमी भाव देण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं प्रयत्न केला. एकदा दाखवून द्या, केलंय. मग आता फक्त निवडणुकीच्या तोंडावर जर कोण मखलाशी करायला येत असेल तर ज्यांनी आपल्या ताटात माती कालवली त्यांची काळी पाप विसरू नका, एवढंच तुम्हाला कळकळीचं सांगणं. आता चांदवड तालुक्यात वेगळं बोलायची गरज नाही, बाकी सगळ्यांनी आधी महागाई, बेरोजगारी या सगळ्या गोष्टी बोलल्या असतील, महाराष्ट्रातून गेलेले प्रकल्प बोलले असतील. पण मला असं कानावर आलंय की चांदवड तालुक्यामध्ये सोयरी फार सहज जुळती जुळती हो. अहो पोरग शेतीवर असलं तरी बी सोयरी जुळती. हा, पोरी देत नाही. मग एक काळ असा होता, दोन हजार चौदाच्या आधीपर्यंतचा काळ असा होता की जर चांगली शेतीवाडी असलं तर शांतपणे पोरी पोरगी दिली जायची. त्यानंतर नेमकं असं काय चुकलं राजे हो, शेतीवाडी तेवढीच राहिली, घर बी तसंच राहिलं, कुटुंब बी तसंच राहिलं, पण सोयरी जुळना झाली. हे आपल्या नशिबातलं कोणी ओढून घेतलं. आणि नशिबात ओढून घेत असताना आज काय सांगितलं तर पोराला नोकरी असेल तर सोयी जुळती, बरोबर? आणि नोकरी आहेत कुठं? म्हणजे जसं मी सांगितलं, यांच्या दिल्लीच्या मालकांसाठी गुबू गुबू माना डोलवाव्या लागतात. चार लाख कोटीची गुंतवणूक येणार होती महाराष्ट्रात. टाटा एअरबस असेल, बल्क ड्रग असेल, वेदांता फॉक्सकॉन असेल, लाखो मराठी तरुणांना रोजगार मिळणार होता. पण दिल्लीतून गुबू गुबू वाजलं, असंच्या असं सगळं प्रोजेक्ट गुजरातला नेलं गेलं. तुमच्या पोरांच्या हाता तोंडाशी आलेला रोजगार हा तुमच्या डोळ्यात देखत हिरावून नेला. म्हणजे चांदवडच्या लोकांना जास्त चांगलं कळलं. म्हणजे पुणेगाव दरसवाडी कालवा जेव्हा झाला होता तेव्हा तुम्ही जमिनी का म्हणून दिल्या होत्या? दिल्या होत्या ना जमिनी स्वतःहून. आणि पाणी आपल्या डोळ्या देखत कुठं? पाणी तुमच्या डोळ्या देखत जसं पळून नेलं तसं काहीतरी अच्छे दिन येतील म्हणून तुम्ही मत दिलं होतं आणि तुमच्या डोळ्या देखत तुमचे रोजगार पार गुजरातला पळून नेले, हे आता विसरू नका. आणि म्हणून हा हक्क मागायचा आहे, हा तरुणांच्या रोजगाराचा हक्क मागायचा आहे, हा हक्क मागायचा आहे, हा शेतकऱ्यांच्या शेतमालाला रास्त भाव मिळण्याचा हक्क मागायचा आहे, हा हक्क मागायचा आहे, माझ्या माता भगिनींच्या सुरक्षिततेचा हक्क मागायचा आहे. आणि चांदवडकरांसाठी यावेळी निर्णय घेणं लई सोपं आहे, कारण शेटे साहेब यावेळी मला असं कळलंय की चांदवड तालुक्याने ठरवलंय, चांदवड देवळा दोन्ही तालुक्याने ठरवलंय, या मतदारसंघात निवडणूक मायबाप जनता हाती घेणार आहे. कारण दहा वर्ष याच्या आधीची दहा वर्ष सत्तेतला खासदार होता, सत्तेतला आमदार होता. दहा वर्षात चांदवडमध्ये एम I D C आली आली ना. मग दहा वर्षात एम I D C आली नाही, रोजगाराचा प्रश्न सुटला नाही, तुम्ही खासदार बदलला. लोकसभा तो झाकी थी, विधानसभा. आणि लोकसभेला तुम्ही सगळ्यांनी जे काही जो काही चमत्कार दाखवला, नव्हे दिल्लीमध्ये जेव्हा इतर खासदारांशी बोलतो, तुमच्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करेल, ते कौतुक यासाठी करेल की तुम्ही फक्त खासदार निवडून दिला नाही, तुम्ही हिरा पाठवलाय संसदेत, हिरा. आणि जेव्हा जेव्हा मी आदरणीय भास्कर भगरे सरांकडे बघतो तेव्हा तेव्हा एका गोष्टीसाठी मला तुमच्याविषयी कायम कृतज्ञता वाटते, कारण या दोन अडीच वर्षामध्ये खरंच अशी परिस्थिती निर्माण झाली होती. कोण कधी कुणाच्या पाठीत खंजीर खुपसल ते कळत नव्हतं, कोण कुणाची साथ कधी सोडल ते कळत नव्हतं, कोण कारवायांसमोर गुडघे टेकल हे कळत नव्हतं, आणि कोण पन्नास खोक्यांसाठी विकलं जाईल हे कळत नव्हतं. आणि माझ्यासारख्या कुठली राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या पोराला प्रश्न पडला होता. अनेकदा मी जयंत पाटील साहेबांना विचारायचो हा प्रश्न का साहेब, आम्ही ज्या भाबड्या भावनेनं राजकारणात आलो, या राजकारणामध्ये निष्ठा, तत्व, मूल्य यांना काही किंमत राहिली की नाही? कारण सगळं सहज विकलं जात होतं. कानावर एकच ऐकू येत होतं, पन्नास खोके आणि मग तत्वनिष्ठा मूल्य याला किंमत राहिली की नाही हे वाटत असताना तुम्ही दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या मायबाप मतदारांनी एक सर्वसामान्य धनशक्ती नसलेला जनशक्ती पाठीशी असलेला खासदार पाठवला आणि माझ्यासारख्या अनेकांचा विश्वास बसला की होय, या नाशिक जिल्ह्यातली जनता धनशक्तीला भुलणार नाही, तत्व, मूल्य आणि निष्ठा यांच्या पाठीशी उभी राहील. नाही तर गंमत बघा, जेव्हा विसर पडला होता तेव्हा परिस्थिती काय? चांदवड मधले रस्ते किती महिन्यापूर्वी झाले होते कॉन्क्रीटचे? मग काय गटारा करायला विसरले होते? आपल्याला सगळं माहिती असते. म्हणजे कॉन्क्रीटचे रस्ते झाले, रस्त्याची बिलं निघाली, बिलं निघाल्यानंतर आठवलं अर गटारा करायची राहून गेली, बरोबर ना? मग हाय परत फोडायचे रस्ते, हाय निघतात परत बिलं, आणि जातोय तुमच्या खिशातला पैसा. बरं, महाराष्ट्रभर फिरतोय, महाराष्ट्रभर फिरत असताना अनेक ठिकाणी जाताना रस्त्याने जाताना बस स्टँड दिसतंय, पण चांदवडचं बस स्टँड बघितल्यानंतर काय क्रिएटिव्हिटी लावली राजा हो, सलाम केला पाहिजे. म्हणजे ज्याचं कोणाचं डोकं चाललं असेल ना, म्हणजे सोयच अशी करून ठेवली का नाशिकला जाणारी, धुळ्याला जाणारी, मालेगावला जाणारी एक बी एस टी आत शिरणार नाही. म्हणजे रस्त्याच्या बाजूला पाठ आणि उलट्या बाजूला तोंड. म्हणजे इंजिनियर नेमका खातो कसा हेच मला कळणार झालंय. आणि ही हसण्याची जी परिस्थिती आहे ही जर बदलायची असेल, हे केव्हा होतं, केव्हा तुम्हाला गृहीत धरलं जातं? अरे चार महिन्यापूर्वी कॉन्क्रीटचे रस्ते होतात रे, नंतर परत रस्ते फोडून नंतर गटारा करावीशी वाटतात. जेव्हा बस स्टँड तयार होतं, बस स्टँडची पाठ रस्त्याच्या बाजूला होते, हे केव्हा गृहीत धरलं जातं? जेव्हा हे समजलं जातं की पैशाच्या जोरावर, अफाट धनशक्तीच्या जोरावर आम्हाला हवं ते आम्ही करू शकतो. हा समज जर फोडायचा असेल तर येणाऱ्या विधानसभेत तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल. धनशक्तीचा पराभव जनशक्तीनेच करावा लागेल. सांगणारे कोणी सांगायला येतील, नेतृत्वाशी, राज्यातल्या नेतृत्वाशी आमची फार जवळीक आहे, बरोबर ना? पत्रकार लगेच हसते, पत्रकारांना माहिती नाही. राज्यातल्या नेतृत्वाशी जवळीक असं जर कोण सांगायला गेलं तर जरूर प्रश्न विचारा, राज्यात नेतृत्व नेमकं कोणाचं आहे?
कारण प्रश्न हा निर्माण झाला भारतीय जनता पक्षामध्ये की नेतृत्व कुणाचं हेच कळना झालंय. आतापर्यंत राज्यातल्या नेतृत्वाचं नुसतं गाणं आलंय, पण एकीकडे गाणं पाठवलं आणि दुसरीकडे सांगितलं देशाचे गृहमंत्री उद्या नाशिकमध्ये येणार आहेत. का येणार आहेत? निवडणुका चालू हरियाणा, निवडणुका चालू जम्मू काश्मीरमध्ये, आणि देशाचे गृहमंत्री भारतीय जनता पक्षाचे नेते माननीय अमित भाई शाह कुठे येणार? महाराष्ट्रात. का? भावानं पते की बात सांगतो, हरियाणा सुपडा साफ आहे, जम्मू काश्मीरला सुपडा साफ आहे, आणि महाराष्ट्रामधल्या इथल्या नेतृत्वावर त्यांचा विश्वास राहिलेला नाही. आणि जर त्यांचा विश्वास त्यांच्या नेत्यांवर राहिला नाही तर त्यांच्या नेत्यांच्या जीवावर राजकारण करणाऱ्यांना तुम्ही आमदार म्हणून कसा विश्वास ठेवणार याचा फक्त एकदा विचार करा. जाता जाता एवढंच सांगतो, वस्तादावर भरोसा ठेवा. ज्या वस्तादाने महाराष्ट्राचं राजकारण तळहाताच्या रेषांसारखं पाहिलंय त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर विश्वास ठेवा आणि एक धक्का और दो. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेग आहे. पण भावांनो, हे महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी तुमच्या प्रत्येकाची ताकद लागेल. आणि जर महाराष्ट्रातलं सरकार बदललं तर वस्ताद दिल्लीतलं सरकार गदा गदा हलवल्याशिवाय राहणार नाही. एवढी एक खूणगाठ मनाशी बांधा आणि महाविकास आघाडीचाच आमदार चांदवड देवळा मतदारसंघातून निवडून येईल. आणि निवडून येणाऱ्या आमदाराला स्वतःच्या खिशाकडे बघावं लागणार नाही याची खबरदारी फक्त तुम्ही घ्या. बाकी गुलाल जायला पुन्हा चांदवडमध्ये येईन असा शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.